नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एकनाथ खडसे दिल्लीत दाखल, भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे हे अचानक दिल्लीला रवाना झाल्याने ते भाजपामध्ये परतणार असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. अडीच वर्षापूर्वी भाजपाची साथ सोडून राष्ट्रवादीत गेलेल्या खडसेंची उणीव भाजपाला या निवडणुकीत चांगलीच जाणवत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे त्यांचा तातडीने दिल्लीला जाण्याचा संदर्भ त्यांच्या संभाव्य पक्षबदलाची संदर्भात लावल्या जात आहे. मुख्यमंत्रीपद न मिळाल्याने नाराज असलेल्या एकनाथ खडसेंनी काही काळ राजकीय विजनवाद घातल्यानंतर खडसे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात दाखल झाले. मात्र ते तिथेच रमले नाहीत. त्यामुळे खडसेंचा भाजप घरवापसीची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. नाथाभाऊ यांनी पुन्हा भाजपामध्ये यावे असे सुतोवाच आणि इच्छा खुद्द त्यांनी त्यांच्या सूचना आणि भाजप खासदार रक्षा खडसे यांनीही काही दिवसापूर्वी बोलून दाखवली होती. दरम्यान भाजपाचे ज्येष्ठ नेते गिरीश महाजन यांनीही एकनाथ खडसे हे भाजपामध्ये येण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे जाहीररित्या सांगितले होते. त्यावर मी राष्ट्रवादीमध्येच राहणार, माझे राजकीय करिअर संपवण्याच्या मार्गावर असताना मला शरद पवार यांनी साथ देऊन विधान परिषदेचा आमदार केले, त्यामुळे मी पक्षबदल करणार नाही आणि मी भाजपामध्ये गेलोच तर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांना सांगूनच जाईल असे खडसे यांनी वारंवार सांगितले. याचा अर्थ मी पक्ष बदलणार बदलणारच नाही असा होत नाही, तर पक्षश्रेष्ठींना विचारून जाईल असे खडसे तेव्हा म्हणाले होते. आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काय गेल्या काही दिवसात खडसे परिवाराला गौण खनिज प्रकरणी एकशे सत्तावीस कोटींच्या वसुलीला मिळालेली स्थगिती, रक्षा खडसे यांनी लोकसभेची मिळालेली उमेदवारी, भोसरी भूखंड प्रकरणी जामीन मंजूर होणे आदी घटना खडसेंविषयी भाजप नेत्याचे मन परिवर्तन झाल्याचे द्योतक मानले जात आहे. मित्रांनो, ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर या पक्षातून त्या पक्षात होणारे हे जे काही पक्षांतर आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.